गेल्या आठवड्यात गुंडगिरी व टोळक्यांनी केलेल्या छोट्या मोठ्या अनेक घटना घडल्या आहेत. त्यात इचलकरंजी येथील सांगली रोडवर असणाऱ्या वडगाव बाजार समितीसमोर 10 ते 12 जणांच्या जमावाने दोघांना काठी, लाथा, बुक्क्यांनी मारहाण करून जखमी केले. याबाबतची माहिती समजल्यानंतर गावभाग पोलीस ठाण्यातील कर्मचारी दाखल झाले. त्यांनी जखमींना उपचारासाठी दाखल केले. मात्र दोघांवर जुजबी कारवाई केल्याने नागरिकांनी आंदोलन करत वरिष्ठांना निवेदन सादर केले. त्याचबरोबर कॉम्रेड KL Malabade चौकाजवळील छत्रपती शिवाजी महाराज उद्यान बाहेरील एका खाऊच्या गाड्यावर ग्राहकांनी गाडा मालकासोबत जोरदार वादावादी करत मारहाण देखील केली. मारहाणीचे दृश्य पाहून मोठा जमाव जमा झाला होता. या दरम्यान पोलीस गाडीही आली. मात्र पोलिसांनी जमावाला न पांगवता वाद मिटवा असे कळकळीचे आवाहन केले आणि तिथून तात्काळ निघून गेल्याने पुन्हा तिथे वाद वाढला आणि त्या वादग्रस्त ग्राहकाचा जोर वाढला. माझे कोणीच काही वाकडे करू शकत नाही म्हणून त्या ग्राहकाने आपल्या मित्रांसमवेत व्यावसायिकावर हल्ला करत पुन्हा दमदाटी व मारहाण केली. या दोन्ही घटनेतील काही क्षण कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. अशा घटना इचलकरंजीकरांना वारंवार पाहावयास मिळत असून पोलिसांच्या मिटवामिटवीच्या धोरणावर नागरिकातून रोष व्यक्त होत आहे. अशा घटनांकडे गांभीर्याने पाहणे गरजेचे आहे, अन्यथा टोळी युद्धाला सामोरे जावे लागेल. रात्री बेरात्री कामानिमित्त बाहेर पडणाऱ्या कामगार व नागरिकांना व छोट्या मोठ्या रस्त्यावरील खाद्यपदार्थ विक्रेत्यास या बेधुंद व कायम हाणामारीस सज्ज असणाऱ्या गंजाड्या युवकांचा नाहक त्रास होत आहे. यातून एखादी घटना होऊ शकते. अशा वेळी पोलीस प्रशासन फक्त बघ्याची भूमिका घेणार की आपला हिसका या युवकांना दाखवून कायद्याचे राज्य आणणार, याकडे नागरिकांचे लक्ष आहे. अशा टोळक्यांच्या दादागिरीला जुजबी कारवाईमुळे खतपाणी मिळत असून हे रोखण्याचे धाडस पोलीस अधिकारी दाखवतील का, असा सवालही नागरिकातून केला जात आहे. बघूयात आता पोलीस यंत्रणा नागरिकांना सुरक्षित रात्र देतील की टोळक्यांचा हा त्रास असाच सहन करावा लागेल. आमचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि my Maharashtra ला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा.